आवाज की दुनिया के दोस्तों नमस्कार. मैं हूँ किशोर, आपका अपना दोस्त. मित्रांनो, हिंदी मराठी गीतांच्या सुवर्णयुगात मराठी भावगीतांनी एक अतिशय उच्च पातळी गाठली होती. या भावगीतांमध्ये शृंगार होता, प्रेम होते, जीवनाचे अनुभव होते आणि माणुसकीचे दर्शनही होते. असं म्हणतात, कविकल्पनांना मर्यादा नसतात. आता हेच बघा ना, एकाच परिस्थितीवर दोन कवींच्या वेगवेगळ्या कल्पना. आज आपण ज्या दोन भावगीतांबद्दल बोलणार आहोत त्या दोन्ही भावगीतातील वेळ सारखीच आहे, मध्यरात्र. पण दोन कवींनी इतक्या वेगळेपणाने त्या मध्यरात्रीचे चित्र रंगवले आहे की आपण थक्क होऊन जातो. कवी मधुकर जोशी यांचे भावगीत आकाश पांघरुनी जग शांत झोपले हे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. कवी राम मोरे यांच्या भावगीतातील वेळ तीच, मध्यरात्र. या झोपल्या जगात नाही कुणीच जागे, बिलगून या धरेला आकाश गुज सांगे. या दोन्ही कवींनी नक्कीच रात्रीच्या वेळी आकाश दर्शन केले असणार. कवी मधुकर जोशी यांच्या कल्पनेतील मध्यरात्र आता बघूया. असं वाटतंय की मध्यरात्रीच्या अंधारात आकाशाचं पांघरून घेऊन सर्व जग शांतपणे झोपी गेले आहे आणि त्याच वेळेला ज्यावेळी कालिंदीचा प्रवाह शांतपणे वाहत आहे, आकाशातील तारा मंदस्मित करीत आहे व ज्यावेळी नियमित वाहणारा वारा वेलींवर जणू विसावला आहे, अशा या शांत मध्यरात्री भक्तीत तल्लीन झालेला हा कबीर एकतारी घेऊन भक्तिरसात डुंबून दोहे गात फिरत आहे. त्याच्या ओठातून स्त्रवणाऱ्या भक्तिरसाचा सुगंध सर्वत्र पसरला आहे आणि त्या उत्कट भावभक्तीने प्रसन्न होऊन देव त्याच्या पावलागणिक साक्षात उभा आहे. मनात चाललेल्या काहुराला शांततेत रूपांतर करण्याचे सामर्थ्य त्याच्या भक्तीत आहे आणि म्हणूनच अजून अजून त्याचे मन श्रीहरीच्या भक्तीत डुंबून जात आहे. व ज्यावेळी तो आपले डोळे मधून मधून उघडून बघतो, तो उत्कट भक्तीचा भक्त ज्याला अत्यंत प्रिय आहे असा जो परमेश्वर, त्याचे दर्शन त्याला पावलागणिक होते. कवी मधुकर जोशी यांच्या या भावप्रधान भावगीतातला भाव समजून व मध्यरात्रीच्या वेळेचे भान ठेवून अतिशय उत्तम संगीत दिलंय संगीतकार दशरथ पुजारी यांनी. कवी आणि संगीतकार दोघांनाही न्याय देत अतिशय सुमधुर स्वरात हे भावगीत गायलंय सुमन कल्याणपूर यांनी.
आकाश पांघरून जग शांत झोपले, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, आकाश पांघरून. गगनात हासती त्या स्वप्नील मंद तारा, वेणीवरी सुखाने निजला दमून वारा, कालिंदीच्या तीरी या जळ संथ संथ वाहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, आकाश पांघरून. भरला स्वरात त्याच्या भक्तीतला सुगंध, भरला स्वरात त्याच्या भक्तीतला सुगंध, ओठात आगळात आनंद काही धुंद, त्याच्या समोर पुढती साक्षात देव आहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, आकाश पांघरून. काहूर अंतरीसे भजनात लोप होई, भक्तीत श्रीहरीचा मन हे रमून जाई, उघडून लोचनाना तो दिव्य रूप पाहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, आकाश पांघरून जग शांत झोपले हे. घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, आकाश पांघरून.
मित्रांनो, कवी राम मोरे यांच्या भावगीतातीलही वेळ तीच म्हणजे मध्यरात्र. कवी राम मोरे यांची कल्पना अजून वेगळीच. मध्यरात्र झालेली आहे, सर्व जग झोपी गेलेले आहे, कुणीच जागा नाही. अशा या शांत समयी मधुवंतीच्या फुलांचा सुवास वाऱ्यासोबत वाहत आहे. आकाशातील चांदण्या आजूबाजूला असताना ही धरित्री माळरानी उमललेल्या फुलांचा हार माळून सजून धजून तयार आहे. आणि हीच वेळ साधून आकाश या धरेला बिलगून गुजगोष्टी करीत आहे. अशा या उत्कट समयी आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या या धरित्रीच्या डोळ्यात नभांगणातील चंद्रमा चमकतोय आणि त्याच क्षणी संपूर्ण देहातून जणू एक शिरशिरी धावून जाते. अशा या निशब्द रात्रसमयी प्रेमाचे एक एक पाऊल पुढं पडतंय. आकाशाने धरित्रीला असं काही कवेत घेतलंय की त्यामुळे धरित्रीचे अंग अंग फुलून येत एक प्रकारच्या हुरहुरीने गात्र कंपित झाले आहेत. आता हळूहळू पहाट व्हायला आली आहे आणि प्रेमाच्या या खेळात मेघरूपी मन प्रेमाचा वर्षाव करीत आहे आणि पहाटे पहाटे आकाश आणि धरती प्रेमाच्या मिठीत एकरूप कधी झाले हे कळलंच नाही. किती सुंदर ही कवी कल्पना. या कल्पनेला समजून उमजून स्वरसात चढवला आहे संगीतकार दशरथ पुजारी यांनी व कवी मोरे यांच्या कल्पनेला व संगीतकार दशरथ पुजारी यांच्या संगीताला पूर्ण न्याय आपल्या सुमधुर आवाजाने दिलाय सुमन कल्याणपूर यांनी.
या झोपल्या जगात नाही कुणीच जागे, बिलगुनिया धरे आकाश गुज सांगे, आकाश गुज सांगे. माळून हार डोई रानातल्या फुलांचा, ल्याली वसुंधराही अभिसार चांदण्याचा, मधुवंतीचा सुवास वाऱ्यावरी तरंगे, बिलगुनिया धरेला. आकाश गुज सांगे, आकाश गुज सांगे. स्वप्नील लोचनात झुकता हळूच चांद, देहातुनी सुरेख घुमला मधुर नाद, निशब्द रात्र जाई गुंफीत प्रीती धागे, बिलगुनिया धरेला. आकाश गुज सांगे, आकाश गुज सांगे. आली फुलून काया कंपित गात्र झाले, बेबंद बरसणारे मन मेघ मेघ झाले, होती भल्या पहाटे ती एक रूप दोघे, बिलगुनिया धरेला. आकाश गुज सांगे, आकाश गुज सांगे.